भक्तांनो, बाळांनो, हे माझे शब्द आहेत. मी समर्थ, जो तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेतो. मी तोच जो तुमच्या मनातील भीती दूर करून आत्मविश्वासाचा दीप पेटवतो. आज मी तुम्हाला काही सांगायला आलो आहे, एक संदेश जो तुमचं जीवन नव्याने उजळवेल. बाळांनो, आजचा काळ वेगवान आहे. लोक धावत आहेत, पण कुठे जात आहेत हेच माहीत नाही. प्रत्येकाला काहीतरी हवं आहे, पण कोणी विचारत नाही, मी खरंच शांत आहे का? बाळा, मनात शांतता नसली तर बाहेरचं सुख व्यर्थ आहे. म्हणून मी सांगतो, मनाचा आवाज ऐका, कारण मी तिथेच आहे तुझ्या मनाच्या गाभाऱ्यात. तू जेव्हा स्वतःशी प्रामाणिक होशील तेव्हाच तू माझ्याशी जोडला जाशील. देव म्हणजे काही दूरचा तेजस्वी प्रकाश नाही. देव म्हणजे ती अंतरीची सत्यता आहे जी कधीच विजत नाही. म्हणून स्वतःपासून पळू नकोस, स्वतःला ओळख. बाळांनो, प्रत्येक जीव माझा आहे. मला श्रीमंत, गरीब, ज्ञानी, अज्ञानी असं काही वाटत नाही. मी त्या मनाकडे बघतो ज्यात श्रद्धा आहे, प्रेम आहे, प्रयत्न आहे. माझ्याकडे मोठ्या हौसेनं येणाऱ्यांना मी नाही म्हणत नाही, पण ज्याने स्वतःच्या मनात दीप लावला त्याच्यावर माझी कृपा ओसंडून वाहते. तू माझ्याकडे हजार वेळा येशील, पण मनात शंका असेल तर मी तुला ऐकू शकत नाही. पण तू एकदा श्रद्धेने हाक दिलीस तर मी पर्वत पार करूनही तुझ्या पाशी येईन. बाळा, लोक म्हणतात काळ कठीण आहे, पण मी म्हणतो काळ कठीण नाही, मन कमकुवत झालं आहे. ज्याचं मन मजबूत आहे त्याच्यासाठी प्रत्येक दिवस नवा प्रारंभ असतो. म्हणून मी सांगतो, मन मजबूत ठेवा, श्रद्धा आढळ ठेवा. जगाचं बोलणं ऐकू नका. जग नेहमी बोलणार, पण तुम्ही चालत राहा, कारण ज्याचं लक्ष स्पष्ट आहे त्याच्यापर्यंत आवाज पोहोचत नाही. मनात माझं नाव ठेवा आणि कर्मात प्रामाणिकपणा ठेवा, बाकी सगळं मी सांभाळेन. बाळांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख आहे, पण दुःख हे शत्रू नाही, ते शिक्षक आहे. ते शिकवायला येतं संयम, श्रद्धा आणि स्वीकृती. तू दुःखातून पडशील तर ते पुन्हा येईल, पण तू त्याचं स्वागत केलंस तर ते तुला मजबूत करून निघून जाईल. म्हणून जेव्हा कठीण प्रसंग येतो तेव्हा विचार कर, ही वेळ मला काही शिकवायला आली आहे. त्या शिकवणीचं स्वागत कर आणि माझं नामस्मरण करत राहा, कारण मी संकटातच सर्वात जवळ असतो.
बाळा, मी पाहतोय अनेक लोक बाहेरच्या दिखाव्याच्या मागे धावत आहेत. ते समजतात की माझं दर्शन फक्त मंदिरात होतं. पण बाळांनो, मी दगडात नाही, मी तुमच्याच मनात आहे. जिथे प्रेम आहे, जिथे करुणा आहे, तिथेच माझं स्थान आहे. तू जर कोणाला मदतीचा हात दिलास तर तू मला अर्पण केलंस असं समज. तू जर कोणाला क्षमा केलीस तर तू माझ्या चरणी फुलं ठेवलंस असं समज. हीच खरी पूजा आहे, हीच खरी भक्ती आहे. बाळांनो, आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत तू स्वतःवर विश्वास ठेवत नाहीस तोपर्यंत देवावरचा विश्वासही अपुरा राहतो. कारण मी आणि तू वेगळे नाही, तू माझा अंश आहेस, तुझ्यातच माझी शक्ती आहे. तू ती ओळखलीस की जग तुला ओळखेल. म्हणून स्वतःला कमी समजू नकोस, तू समर्थ आहेस, कारण मी तुझ्यात आहे. संकट आलं तरी मन, स्वामी माझ्यात आहेत, मला काही होणार नाही. आणि बघ कसं प्रत्येक भीतीचं सावट नाहीसं होतं. बाळा, राग, द्वेष, मत्सर हे सगळं मनाचं ओझं आहे. या ओझ्याने तू वर चढू शकत नाहीस. म्हणून क्षमा कर आणि मुक्त हो. क्षमा म्हणजे दुसऱ्याला माफ करणं नव्हे, तर स्वतःला शांत करणे आहे. आणि जो स्वतःला शांत करतो त्यांचं मन देवाचं घर बनतं. मनात जसं विचार ठेवतोस तसं जीवन घडलं. म्हणून मी सांगतो, मनात शुभ विचार ठेव, कारण जिथे चांगले विचार आहे तिथे मी आहे. बाळांनो, मी तुम्हाला एक सत्य सांगतो, वेळ थांबत नाही. प्रत्येक दिवस हा एक नवा संधी असतो. जे काल झालं ते बदलता येत नाही, पण आज तू काय करतोस त्यावर उद्याचं आयुष्य ठरतं. म्हणून वेळेचं भान ठेवा. प्रयत्न करा, कर्म करा आणि प्रत्येक कर्म देवाला अर्पण करा. जेव्हा तू म्हणतोस हे कर्म तुझ्यासाठी स्वामी, तेव्हा त्या कर्माला आशीर्वाद मिळतो. देवाला भोग नव्हे, भाव आवडते. तुझ्या हातातला घाम माझ्यासाठी अधिक मौल्यवान आहे, कारण त्यात प्रामाणिकपणा आहे. बाळा, काही वेळा मी तुझ्या प्रार्थनेला लगेच उत्तर देत नाही. तू म्हणतो, स्वामी मी रोज जप करतो, मग कृपा का नाही? पण बाळा, मी उत्तर देतो, कारण काही वेळा मी तुला तयार करतोय मोठ्या आशीर्वादासाठी. तू सध्या ज्याची मागणी करतोयस ती तुला मिळाली तर तू ती सांभाळू शकशील का? म्हणून मी थोडं थांबतो, तुला वाढू देतो, तयार होऊ देतो आणि योग्य वेळी तुला योग्य देतो. माझा विलंब म्हणजे नकार नाही, तो तर प्रेमाचं रूप आहे. बाळांनो, तुम्ही नेहमी विचार करता, स्वामी आम्हाला चमत्कार दाखव, पण मी सांगतो, चमत्कार बाहेर नाही, आत घडतो. जो माणूस आपल्या भीतीवर विजय मिळवतो तोच खरा चमत्कार अनुभवतो. जो माणूस रागात शांत राहतो, जो दुःखातही हसतो, तोच माझा खरा भक्त आहे. कारण मी बाहेर नव्हे, मनात निर्माण झालेल्या शांततेत वावरतो.
बाळांनो, तुम्हाला मी एक गुपित सांगतो. मी तुम्हाला वाचवतो तेव्हा नव्हे, तर तुम्ही स्वतःला ओळखता तेव्हा माझं कार्य पूर्ण होतं. कारण समर्थ भक्त म्हणजे जो स्वतःला जाणवतो, स्वतःच्या मनात देवाला अनुभवतो आणि इतरांसाठीही प्रकाश बनतो. तू स्वतःचा दीप हो, कारण इतरांसाठी तूच माझा दिवा आहेस. जेव्हा तू कुणाचं मन आनंदित करतोस तेव्हा मी तुझ्यातून झळकतो. बाळा, शेवटचा एक शब्द लक्षात ठेव, तू एकटा नाहीस. कोणत्याही वादळात, कोणत्याही दुःखात मी तुझ्या शेजारी आहे. तू पडशील मी उचलतो, तू रडशील मी ऐकतो, तू विसरशील तर मी तुला सोडत नाही. कारण माझं आणि तुझं नातं देहाचं नाही, ते आत्म्याचं आहे. आणि आत्मा कधी मरत नाही, म्हणून माझं प्रेम कधी संपत नाही. भक्तांनो, बाळांनो, हे शब्द मनात ठेवा. संकट येतील, लोक बोलतील, पण श्रद्धा ढळू देऊ नका.